आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. पश्चिम महाराष्ट्रात सर्वात मोठी आनंदाची बातमी लवकरच ऐकायला मिळणार आहे. गेले अनेक वर्षे कोल्हापुरात उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं यासाठी प्रयत्न सुरू आहेत, लढा सुरू आहे, आंदोलन सुरू आहे. गेले अनेक वर्षे केवळ वकीलच नव्हे तर राजकीय पातळीवर व इतर अनेक पातळीवर कोल्हापुरात उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या प्रयत्नाला आता यश येण्याची शक्यता आहे. जिल्हा न्यायालय जे दसरा चौकात म्हणजे थोडक्यात सी पी आर हॉस्पिटलच्या समोर जे न्यायालय आहे त्याची डागडुजी, रंगरंगोटी आणि एकूणच व्यवस्था तिथं सुरू आहे. त्यामुळे येत्या पंधरा ऑगस्टला कोल्हापूर उच्च न्यायालयाचे खंडपीठाची घोषणा होण्याची शक्यता आहे. सरन्यायाधीश भूषण गवई हे नोव्हेंबरमध्ये निवृत्त होणार आहेत. त्यांच्या निवृत्तीच्या आधीच या निर्णयाची घोषणा होण्याची चिन्हे आहेत. त्या दृष्टीने हालचाली सुरू झालेल्या आहेत. गेले अनेक वर्षे या संदर्भात कोल्हापूरच नव्हे, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर आणि कोकणातल्या लोकांनीही कोल्हापुरातल्या उच्च न्यायालयाच्या खंडपीठासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही सकारात्मकता दाखवली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनीही सकारात्मकता दाखवली आहे. त्यामुळे अनेक मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी होऊनही त्याची पूर्तता झाली नव्हती. आता मात्र या मागणीसाठी पाठपुरावा जोरात सुरू झालेला आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी साधारणतः पंधरा ऑगस्टला मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापुरात होण्याची शक्यता आहे, चिन्हे आहेत, तशा हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रातली ही अतिशय आनंदाची बातमी ऐकायला मिळेल असे एकूण चिन्हे आहेत. त्यामुळं एकूणच गेले अनेक वर्षे ज्या जो लढा सुरू होता त्या लढ्याला यश येण्याची शक्यता आहे. पाहूया या लढ्याला आता नक्की यश येणार का की पुन्हा अशीच प्रतीक्षाच करावी लागणार. सध्या तरी एकूणच सकारात्मक एकूण हालचाली सुरू आहेत. त्यामुळे आशा करूया की कोल्हापुरात उच्च न्यायालयाचं खंडपीठ होईल आणि गेले अनेक वर्षे जो काय लढा सुरू आहे त्या लढ्याला यश येईल. धन्यवाद.